नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त इंदापूर महाविद्यालयाच्या वरिष्ठ विभागाने घेतले विविध उपक्रम. इंदापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या कला, विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालयाच्या सांस्कृतिक विभागाच्या वतीने राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाचे अध्यक्ष व माजी मंत्री तसेच संस्थेचे अध्यक्ष हर्षवर्धन पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करून साजरा करण्यात आला. 2 दिवसीय कार्यक्रमामध्ये दिनांक 20 ऑगस्ट 2025 रोजी विविध कलागुण दर्शन पर कार्यक्रम विद्यार्थ्यांनी सादर केले. यामध्ये पोवाडा गायन, गीतगायन, कविता वाचन, मिमिक्री, मेहंदी, नृत्य व प्रबोधनपर कीर्तन इत्यादी कलाप्रकार विद्यार्थ्यांनी सादर केले. दिनांक 21 ऑगस्ट 2025 रोजी रांगोळी व विविध प्रकारच्या कला व मनोरंजनपर खेळ विद्यार्थ्यांनी सादर केले. मोठ्या संख्येने विद्यार्थी सदर कला प्रकारात सहभागी झाले. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर जीवन सरवदे, उपप्राचार्य प्राध्यापक दत्तात्रय गोळे यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांच्या कलागुणांचा विकास व्हावा यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सांस्कृतिक विभाग प्रमुख डॉक्टर प्रज्ञा लामतुरे यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर राजाराम गावडे यांनी केले. आभार प्राध्यापक सचिन आरडे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी कला शाखा प्रमुख डॉक्टर भरत भुजबळ, विज्ञान शाखा प्रमुख डॉक्टर शिवाजी वीर, वाणिज्य शाखा प्रमुख doctor Sadashiv Umbardand, doctor Gajanan Dhoble, doctor Mridul Kamble, doctor Manisha Gaikwad, प्राध्यापक प्रकाश करे, प्राध्यापक शिवाजी राजगुरू, प्राध्यापक मुक्ता लाळगे, डॉक्टर तानाजी कसबे व इतर प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थ्यांनी सहकार्य केले. पुणे जिल्हा प्रतिनिधी संतोष भरणे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.